नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे मस्त असं वर्षभर टिकणारं रसरशीत आंबट गोड लिंबाचं लोणचं. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी सर्वात आधी 1 किलो लिंब घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. इथे आता आपल्याला हे लिंब पातळ अशा सालीचे बघून घ्यायचे आहे आणि कडक घ्यायचे आहे. डाग असलेले लिंब आपल्याला इथे अजिबात घ्यायचे नाही आहे. डाग असलेले लिंब घेतले तर ते लोणचं आपलं वर्षभर टिकत नाही. त्यानंतर आपल्याला लिंब इथे हव्या त्या आकारामध्ये कट करून घ्यायचे आहे. मी इथे एका लिंबाच्या 8 फोडी करून घेणार आहे. तुम्ही याच ठिकाणी 4 सुद्धा करू शकता. आणि त्यामधल्या आपल्याला सर्व अशा प्रकारे बिया काढून घ्यायच्या आहे, नाहीतर आपलं लोणचं हे कडू असं लागू शकते, म्हणून आपल्याला सर्व यामधल्या बिया अशा प्रकारे काढून घ्यायच्या आहे. इथे मी अशाच प्रकारे बिया काढून सर्व लिंबाच्या फोडी कट करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, माझ्या लिंब सर्व कट करून झालेले आहे. त्यानंतर यासाठी आपल्याला स्वच्छ धुतलेली आणि कोरड्या कपड्यांनी छान अशी पुसलेली बरणी घ्यायची आहे. काचेची बरणी इथे मी वापरलेली आहे. इथे आता आपल्याला बरणी थोडीशी मोठीच वापरायची आहे, म्हणजे आपल्याला लोणचं हलवता येईल. बघू शकता तुम्ही, इथे मी सर्व लिंबाच्या फोडी एका बरणीमध्ये भरून घेतलेले आहे. इथे आता आपल्याला सर्वात आधी लोणच्यामध्ये हळद आणि मीठ घालून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे 4 चमचे मीठ इथे मी हलकंसं गरम करून घेणार आहे. आपल्याला फक्त मीठ हलकंसं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे या मिठामधलं हलकंसं मॉइश्चर जाईपर्यंत आपल्याला हे मीठ फक्त परतून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनिटं लो टू मीडियम गॅसवर. आणि मीठ आपल्याला एका डिशमध्ये काढून एकदम थंडगार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच बरणीमध्ये एक मोठा चमचा भरून हळद घालून घ्यायची आहे आणि आपण जे भाजून घेतलेलं मीठ होतं ते मीठ यामध्ये आता आपल्याला घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हे लोणचं उपवासाचं करायचं असेल तर तुम्ही यामध्ये हळद नाही घातली तरी चालेल, फक्त मीठ घालून घ्यायचं उपवासाचं लोणचं करायचं असेल तर. आता आपल्याला या बरणीचं झाकण लावून मस्त अशा लिंबाच्या फोडी हलवून घ्यायच्या आहे, म्हणजे सर्व आपल्याला लिंबाच्या फोडींना हळद मीठ असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. इथे माझ्या लिंबाच्या फोडींना हळद मीठ छान असं लावून झालेलं आहे. बघू शकता तुम्ही. आता आपल्याला याला झाकण लावून ह्या लिंबाच्या फोडी 8 दिवस अशाच मुरत ठेवायच्या आहे. हे भरणी मी घरातच ठेवणार आहे. घरातच आपल्याला हे 8 दिवस लोणचं मुरत ठेवायचं आहे. उन्हामध्ये वगैरे अजिबात ठेवायचं नाही. बघू शकता तुम्ही इथे माझे 8 दिवस पूर्ण झालेले आहे. आपल्या लिंबाच्या फोडी मस्त अशा मुरलेल्या आहे. तुम्हाला जर जास्त घाई असेल तर तुम्ही इथे 4 ते 5 दिवस सुद्धा मुरून घेऊ शकता. बघू शकता तुम्ही छान अशा आपल्या इथे लिंबाच्या फोडी मुरलेल्या आहे. त्यानंतर इथे आता आपण घरगुती मसाला करून घेणार आहोत लोणच्याचा. त्यासाठी मी इथे सर्वात आधी 2 चमचे धने घेतलेले आहे आणि 2 चमचे बडीशोप घेतलेली आहे आणि एक मोठा चमचा जिरे घेतलेले आहे. एकाच चमच्याने मी इथे सर्व मेजरमेंट मोजून घेणार आहे. आणि त्यानंतर अर्धा चमचा इथे मी मेथी दाणे घेतलेले आहे. आपल्याला हे सर्व मसाले लो टू मीडियम गॅसवर फक्त कच्चेपणा जाईपर्यंतच आपल्याला हे परतून घ्यायचे आहे आणि एका डिशमध्ये इथे मी थंड करायला काढून घेणार आहे. इथे आता आपल्याला त्याच पॅनमध्ये 400 ग्राम गूळ वितळून घ्यायचा आहे. इथे आता आपल्याला गुळाचा पाक वगैरे नाही करायचा आहे, फक्त आपल्याला हा गूळ वितळून घ्यायचा आहे पाणी न घालता. यामध्ये आता आपण जे आपण लोणच्याच्या भरणीमधलं पाणी होतं तेच पाणी यामध्ये घालून घेणार आहोत. दुसरं पाणी अजिबात घालायचं नाही आपल्याला. आपल्या लोणच्याच्या भरणीमध्ये मिठाचं जे पाणी सुटलेलं असते तेच पाणी यामध्ये घालून घ्यायचं. बघू शकता तुम्ही माझा इथे गूळ छान असा वितळलेला आहे. इथे मी आता गॅस बंद करणार आहे. यापेक्षा जास्त आपल्याला गूळ शिजवायचा नाही आहे, नाहीतर आपल्या गुळाचा पाक बनू शकते. इथे माझा मसाला सुद्धा मिक्सरला वाटून झालेला आहे. बघू शकता तुम्ही असा आपल्याला ओबडधोबडच मसाला इथे आपल्याला वाटून घ्यायचा आहे. अशा प्रकारे इथे मी आता पॅन गॅसवरून खाली उतरून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला तयार करून घेतलेला मसाला घालून घ्यायचा आहे.
त्यानंतर 2 मोठे चमचे लाल तिखट घालून घेणार आहे. तुम्ही इथे लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गुळामध्ये आपल्याला मसाले मस्त असे मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये मुरून घेतलेल्या लिंबाच्या फोडी घालून घ्यायच्या आहे आणि सर्व फोडी मस्त अशा मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही, मस्त अशा लिंबाच्या फोडी आपल्या मिक्स करून तयार झालेल्या आहे. मस्त असं आपलं वर्षभर टिकणारं लिंबाचं रसरशीत लोणचं आंबट गोड मस्त असं बनवून तयार झालेलं आहे. तुम्हाला सुद्धा ही रेसिपी खूप आवडेल. तुम्ही तुमच्या घरी एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली तर रेसिपी.